शपथ आहे तुमच्या आईची उमेदवार तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुखांनी बंद करावा जाहीर केला का मी आनंदामाने जाहीर केला होता तुम्ही सांगा खरं बोल उमेदवार जाहीर केला शेका पक्षाने मिटिंग घेतली शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एक्का बंद करावा उमेदवार जय भाऊ नाव मला ठेवत पन्नास वेळा गावात माझ्या त्या ऑफिस पुन्हा जात आहे भुयारात गाडी बाग भाग माग वाचत जाते, बाँग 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 जाते को ती करोडोपती असलेल्या त्या बाळासाहेब आमच्या गरिबाच्या घरी त्या ऑफिस पोराच्या मिळाला असा बाळा चार पण मग मग चौदा जेवण कराय तिकडे गावात ही लढाई मी जास्त बोलत नाही या शहरासाठी माझ्या हट्टोटी साहेबांनी दोनशे कोटीशे कोट रुपयाची काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं काय फेडायचं अस ध्वनीबाण हे नाही ही पण yeah! आईच बापाचं नाव घुन पडणार गुलाबजामुन वस्तुदी खाता इथं पण काका yeah! जरा वाळलं जरा भेटायला लागले का सावलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेऊन आजारी सलाईन लावून गडी पळव सुख बाळासाहेबात काय दीपक आबा <laughs> दुसऱ्या बाजूला निवडून दिलं कुमार गोरे मला माहित होत तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाल इतका फारका शाहरी वाटून आहे तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या ती जवळ्याला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मनात मी का पोचलो निवडणुकीआधी मला माहित होतं भाजपने माझं कपाट बोलल्या नाही पण मी शांत राहून काय बोललो नाही टीका केली नाही खरा सुद्धा फडणवीस साहेबांवर सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केले चित्र तालुक्याला माहित होत तरी आम्ही सहन केलं कारण मित्र आपला आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं तो करताय तुम्ही कशासाठी काय माझा दुबाव होता प्रशांत सोनेच्या आमदारकी करायसाठी रात्रदो हवा दुका